लोकशाही आणि लोकशक्तीला घाबरणारे हे डरपोक सरकार, मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकांवरून संजय राऊत यांचा महायुती सरकारवर निशाणा. राज्य सरकारने शुक्रवारी मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक दुसऱ्यांदा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानुसार मुंबई विद्यापीठाकडून त्याचे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. परंतु काल मुंबई उच्च न्यायालयाने याबाबत मोठा निर्णय देत सरकारचा हा निर्णय रद्द करत त्वरित निवडणुका घेण्याचे आदेश दिले आणि याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी यावरून राज्यातील महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. देशभरात एक देश एक निवडणूकचे बिगुल केंद्र सरकारकडून वाजवण्यात येत आहे. मंत्रिमंडळाने तसा प्रस्तावसुद्धा पास केलेला असून आता याबाबत चर्चा होणार आहे आणि असे असतानाच विरोधकांनी मात्र याला कडाडून विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा प्रलंबित राहिलेल्या असून संजय राऊत यांनी आज यावर भाष्य करत सरकारवर निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले की कोर्टाचा आदेश असा आहे की या राज्यामध्ये निवडणुका घ्यायच्याच नाहीत. हे धोरण या मिंधे सरकारने अवलंबलेलं आहे, कारण निवडणुका घेतल्या की लोक जोडे मारतील आणि प्रत्येक ठिकाणी पैशाचा वापर करून मतं विकत घेता येत नाहीत. ही सिनेटची निवडणूक, इकडचा मतदार हा सुशिक्षित पदवीधर, त्यामुळे हा विकत घेतला जाऊ शकत नाही. जिथे मतदार विकत घेतला जाऊ शकत नाही तिथे मिंधे, ajitpawar किंवा फडणवीस हे निवडणुका घ्यायला घाबरतात. लोकशाही आणि लोकशक्तीला घाबरणारे हे डरपोक सरकार आहे. निवडणुकीला 24 तास असताना आपण हरतो हे पटल्यावर ही निवडणूक रद्द केली, पण मुंबईच्या उच्च न्यायालयाने चपराक लगावली आणि निवडणुकांचा मार्ग मोकळा केला.
समजतं का? कोर्टाचा आदेश आहे, या राज्यामध्ये निवडणुका घ्यायच्याच नाही, हे धोरण या मिंधे सरकारनं अवलंबलेलं आहे. कारण निवडणुका घेतल्या की लोक जोडे मारतील, निवडणुका घेतल्या की लोक जोडे मारतील आणि प्रत्येक ठिकाणी पैशाचा वापर करून मतं विकत घेता येत नाही. त्यातली ही सिनेटची निवडणूक, इकडला मतदार हा सुशिक्षित पदवीधर, आपल्या विद्यापीठाच्या संदर्भात दिशादर्शक अशी जी अधिसभा असते ते निवडून देणारा हा मतदार हा विकत घेतला जात नाही. आणि जेथे मतदार विकत घेतला जाऊ शकत नाही तेथे मिंधे असतील, ajitpawar असतील किंवा फडणवीस असतील, हे निवडणुका घेण्यास घाबरतात. लोकशाहीला आणि लोकशक्तीला घाबरणारं हे डरपोक सरकार आहे आणि मुख्यमंत्री अत्यंत डरपोक आहेत.
पैशाची ताकद ही लोकशाहीची ताकद नाही आणि म्हणूनच निवडणुकीला 24 तास असताना सिनेटची निवडणूक आपण 100% हारतो याची खात्री पटल्यावर, भीती वाटल्यावर निवडणूक रद्द केली. पण मुंबईच्या उच्च न्यायालयानं त्यांना चपराक लावली आणि निवडणुकांचा मार्ग मोकळा केला. तरीही मी असं ऐकतोय की मुंबई विद्यापीठातले जे काही प्रशासन आहे ते कोर्टात जाऊन आजही या निवडणुकीला स्थगिती घेण्याचा प्रयत्न करतायत. याचा अर्थ विद्यापीठावर राजकीय दबाव आहे. हा दबाव जसा सरकारचा आहे तसा ज्या विचारांचे कुलगुरू किंवा इतर अधिकारी त्या विद्यापीठात बसलेले आहेत त्यांच्या मदर बॉडीचा हा दबाव आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.